आज आपण बनवूया व्हिटॅमिन सीने भरलेलं आणि बनवायला एकदम सोपं असं Lemon Coriander Soup, अगदी घरच्या साहित्यात. आता सुरुवात करूया. कढईमध्ये मी एक चमचा तेल घेत आहे. तेल गरम झाले की दोन चमचा एकदम बारीक चिरलेला लसूण तो आपण थोडा परतून घेऊ. मग यामध्ये मी एक चमचा बारीक चिरलेला अद्रक, दोन एकदम बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आणि एक चमचा बारीक चिरलेले कोथिंबीरीचे देठ. कोथिंबीरीच्या देठने ह्या सूपला खूप छान अशी चव येते, त्याच्यामुळे हा महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. हे थोडं परतून झालं की आता यामध्ये आपण पाववाटी बारीक चिरलेला गाजर, पाववाटी बारीक चिरलेलं फरसबी, पाववाटी बारीक चिरलेली कोबी, पाववाटी बारीक चिरलेली शिमला मिर्च टाकून आपण हे एक ते दोन मिनटं परतून घेणार आहोत. आपल्याला या भाज्या फार शिजवायच्या पण नाही आहेत. आता यात बॉईल केलेले पाववाटी कॉर्न आणि पाववाटी बारीक चिरलेलं पनीर टाकून आपण ते थोडं परतून घेऊ. आता यामध्ये मी एक लिटर व्हेजिटेबल स्टॉक टाकत आहे. व्हेजिटेबल स्टॉकची रेसिपी मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आता यात चवीपुरता मीठ,
चवीपुरता साखर हे ऑप्शनल आहे.
एक चमचा पांढऱ्या मिरीची पूड टाकत आहे. तुम्ही काळ्या मिरीची सुद्धा पूड टाकू शकता. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊ. आता सूप थोडं दाट करण्यासाठी मी एका वाटीमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेत आहे आणि त्याच्यात पाणी टाकून याची स्लरी बनवून घेत आहे. या स्लरीने सूप छान थिक होईल. हे ऑप्शनल आहे, हे नाही टाकलं तरी चालेल.
आता ही स्लरी टाकून आपण छान मिक्स करून घेऊ.
आणि अजून हेल्दी बनवायचं असेल तर तुम्ही ओट्स मिक्सरमधनं बारीक करून ते सुद्धा टाकू शकता.
सूप चांगले दोन तीन मिनटं उकळल्यानंतर.
आता गॅस बंद करून मी यात दीड चमचा लिंबूचा रस आणि सगळ्यात मेन इन्ग्रेडियंटमध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेत आहे. थंडी असो वा पाऊस किंवा घशात खवखव होत असेल तर हे सूप अगदी परफेक्ट आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. मस्त खा, स्वस्त रहा. Thank you.